हॅलो मैत्रिणींनो, आज मी एक अनुभव शेअर करणार आहे. एक कलाकार म्हणून, एक डिझायनर म्हणून, कुणाला नाव घेऊन नाही, फक्त जे मी अनुभवलं ते तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. अलीकडे मी दोन ड्रेस शिवले साड्यांपासून. एक इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये आणि दुसरा श्रद्धा कपूरने घातलेला जॅकेट स्टाईल ड्रेसप्रमाणे. मी अगदी तसा डिझाईन केला, डिटेल फिटिंग संपूर्ण सांभाळून. श्रद्धा कपूरसारख्या अभिनेत्रीसाठी काम करणारे डिझायनर्स जे दर्जा देतात, तशाच दर्जा देण्याचा मी प्रयत्न केला आणि तोही फारच कमी शिलाई दरात. खरं तर मी सांगितलं तर तुम्ही चकित व्हाल, कारण इतक्या कमी पैशात असा ड्रेस होतो हे अनेकांना कल्पनाही नसेल. पण एक गोष्ट मात्र कळली, आपल्या मेहनतीचं सर्वांना समाधानी ठेवता येत नाही. ड्रेस आवडतो, पण शिलाईवरून कधीकधी इतकं बारकीने बघितलं जातं की वाटतं आपण केलेलं कौशल्य पाहिलं जाते की फक्त टाचणी गिनली जाते. माझा हेतू कुणालाही वाईट वाटावं असं नाही. उलट मी हे सगळं सांगते आहे कारण जे नवीन क्लायंट येतात त्यांना हे जाणवावं की एखादा ड्रेस फक्त शिवणे हेच काम नसतं. त्यामागे डिझाईन असते, समजून समजूतदारपणा असतो आणि त्या व्यक्तीचा आत्मा जाणून घेतला जातो. मी प्रत्येक क्लायंटसाठी मनापासून काम करते. त्यांच्या साडींचे, त्यांच्या आठवणींचे ड्रेस बनवते आणि त्यात थोडं प्रेम, थोडं कौशल्य आणि खूप मेहनत गुंतवलेली असते. म्हणून एक छोटीशी विनंती, ड्रेस घालताना केवळ कपड्याचा विचार न करता त्या कपड्यामागच्या हातांचा सन्मान करा. आपण ग्राहकांसाठी झटतो, पण स्वतःच्या कलेचा आदर तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून आता एक गोष्ट ठरवली, शिस्तीने आणि प्रोफेशनलीच काम करायचं. तर तुम्हालाही असा अनुभव येतो का? नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच माझा पुढच्या अनुभवासोबत. तर thank you.